हाय, हॅलो, नमस्कार. Madhura's Cook and Creationमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझं मीशोवरून पार्सल आलेलं आहे आणि मी जे मागवलेले ते छान आले का ते पाहायचं आहे. ते आता मी फोडून दाखवते तुम्हाला कसं आहे ते बघू आपण. तसं तर मीशोवरून आलेले मी जेवढं मागवलेलं तेवढं छान वस्तू आलेल्या आहेत, एकदम छान वस्तू आलेल्या आहेत. आता हे पण पाहू. मध्ये मी एक आण आलेलं होतं माझं पार्सल, ते खराब जरा आलं होतं, त्यामुळे परत रिटर्न केलं होतं. आता हे पहा, मोत्याचं मी असं लांब गंठन असं मागवलेले, जसं पाहिजे होतं ना तसंच मिळाले, एकदम छान मिळालेले, एकदम नाजूक आहे आणि लांब आहे, मला लाँग पाहिजे होतं त्याच्यामुळे खूप छान मिळालेले. आणि हे गळ्याला चिटकून एक असं एक पदरीचे, हे पण छान वाटलं म्हणून मागवलं होतं. एकदम छान आहे, म्हणजे ते दोन्ही घालता येईल, मोत्याचं आणि हे. त्याच्यावर हे कानातले येतं, कानातले पण छान येतं, एकदम छान आहेत, मस्त येतं कानातले पण. तुम्हाला आवडले का ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे एकदम मला जे आवडलेलं होतं ते म्हणजे हे अंबाबाईच्या मुखवट्याचं असं गळ्यातले आणि कानातले एक म्हणजे मला पाहताच इतकं आवडलं होतं ना की काळ्या मण्याचं लांब असं मंगळसूत्र आहे आणि त्याचं जे पदक आहे ते अंबाबाईच्या मुखवट्याचं आहे. खूप छान आहे, एकदम मला जसं पाहिजे होतं ना तसंच मिळालेलं आहे. मी घालून पण पाहणारच आहे किती लांब होते ते. बहुतेक तर लाँग आहे खूपच, पण एकदम छान, मला खूप आवडलं. जसं पाहिजे होतं ना मी तसंच मिळाले मला. तुम्हालाही आवडलं असेल तर तुम्हीही मागवू शकता हे. एकदम म्हणजे तिन्ही म्हणजे गळ्यातले आहेत ते खूप छान मिळालेत. कमी किमतीमध्ये एकदम छान मिळालेले. ते मोत्याचं आहे ते तीनशेचं आहे दोन्ही, आणि अंबाबाईचं आहे ते अडीचशेचं आहे. कमी किमतीत पण एकदम छान मला गळ्यातले मिळालेले आहेत. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.